भारत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामुळे भारत देशाचं बजेट आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी 23 जुलैला पार्लमेंटमध्ये सादर केलं. भारत देशाची इकॉनॉमी आता 10व्या नंबरवरून 5व्या नंबरला आली आणि या बजेटमध्ये सर्व समाजातील जनतेला बरोबर घेऊन ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, युवा कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, सर्वांना घेऊन सर्वांच्या विकासासाठी हे बजेट मांडलेलं आहे. एकंदरीत बजेट एस्टिमेट जर पाहिलं तर 48,23,000 कोटीचं आहे आणि या बजेटच्या माध्यमातून भारत एक विकसित राष्ट्र, भारत एक आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याचं सरकार प्रयत्न करत आहे. मला खात्री आहे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा विकास तर होतच आहे, पण भारत देश एक विकसित राष्ट्र बनवून सर्व जगाला एक मार्गदर्शन करणारा राष्ट्र बनेल.
डॉक्टर साहेब, एक राजकीय प्रश्न आहे. संजय राऊत यांनी असा आरोप केलेला आहे, टीका केली पवार असेल यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
अत्यंत चुकीचं संजय राऊत यांनी विधान केलेलं आहे. मी तर ऐकलं नाही, पण तुम्ही म्हणताय तर महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आहेत. हे तिन्ही नेते एकत्रित महायुतीचे नेते म्हणून महाराष्ट्रासमोर येतील आणि अमितभाई शहा हे नेहमीच हे तिघांना एकत्र घेऊन मार्गदर्शन करतात, कुणालाही दुर्लक्षित केलेलं नाही. मी असं जर संजय राऊत म्हणले असतील तर त्यांच्या म्हणण्याचं मी खंडन करतो.
येणाऱ्या मुख्यमंत्री होणार नाही. विधानसभेनंतर शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे मुख्यमंत्री होणार नाही, वेगळंच नाव महाराष्ट्रात दिसेल. राऊत.
संजय राऊत यांची रोज सकाळी पत्रकार परिषद 9 वाजता असते आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जे सुचतं ते बोलत असतात. त्या पत्रकार परिषदेला काही अर्थ नाही आहे. शेवटी हे महायुतीचे नेते आणि केंद्रातले नेते जे ठरवलं ते फायनल असतं. आता आम्हाला आमचं एकच लक्ष आहे की या महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्र औद्योगिकदृष्ट्या, एज्युकेशनदृष्ट्या, इन्फ्रास्ट्रक्चरदृष्ट्या, शेतकी सुविधाच्या दृष्ट्या एक महाराष्ट्र नंबर 1 कसा येईल, चांगलं राष्ट्र, चांगलं राज्य कसं होईल, त्यासाठी आम्हाला येणारी विधानसभा बहुमतानं जिंकायची आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आणायचं आहे. आणि हे तिन्ही नेते मिळून काम करतील, तिन्ही कार्यकर्ते मिळून काम करतील आणि आपला महाराष्ट्र नंबर 1 ला येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
सर, याला लागूनच शेवटचा प्रश्न आहे. जयंत पाटील यांनी 175 जागा निवडून येतील विधानसभेला असं विधान केलंय. तुमचा काय अंदाज आहे, महायुतीच्या किती जागा आहेत?
आमच्या जागा 200चा आमचा नारा आहे. आमच्या जागा 200च्या आसपास येतील. जयंत पाटलाच्या फक्त 175 मधले एक काढून टाका, 75 पर्यंत येतील महाविकास आघाडीच्या, आणि 5 अपक्ष येतील असा आमचा अंदाज. खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून असं विधान करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण तडीपार अमित भाईंना म्हणणं, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवार साहेबांना माहीत असायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने न्याय अमित भाई यांना दिलेला आहे आणि ते त्यांना तडीपार म्हणणं अयोग्य आहे.
कराड साहेब, सध्या आरक्षणावरून वादावादी सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि मनोज जरांगे नेहमी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर टार्गेट असतं, त्यांच्यावर टीका करतात. मात्र प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की नाटक चालू आहे दोघांकडनं, पण नकली भांडण सुरू आहे देवेंद्र फडणवीस यांचं आणि जरांगेंचं. प्रकाश आंबेडकर म्हणतात.
भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे ही भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची. म्हणून मराठा समाजाला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, ते कोर्टात नक्कीच टिकणार आहे. म्हणून मराठा समाज असो, ओबीसी असो, असा भेदभाव न करता जो मागासलेला आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे. आणि प्रकाशजी आंबेडकर जे म्हणतात ते नाटक आहे, त्या विधानाशी मी सहमत नाही. मी सुद्धा एक ओबीसी मधलाच घटक आहे. आज मी आपल्यासमोर बोलायची उभा आहे, बोलण्यासाठी उभा आहे किंवा एक मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून उभा आहे, त्याही पेक्षा मी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, तर मला एक ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा मला प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली. ते ओबीसी मंत्री म्हणूनच मला घेतलं होतं. म्हणून ओबीसीला न्याय देणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. ओबीसीला न्याय देणारा नेतृत्व म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ओबीसीला न्याय देणारं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत.